नमस्कार मित्रांनो, मी Shreyas Shinde. मित्रांनो, करिअर निर्मितीच्या दृष्टीने भविष्यातील अनेक स्पर्धा परीक्षांना आपल्याला तोंड द्यायचे आहे. मित्रांनो, या स्पर्धांसाठी आपण सक्षम बनावे म्हणून शासनाद्वारे स्पर्धा परीक्षा जसे की स्कॉलरशिप परीक्षा घेतल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वीच्या अशा स्कॉलरशिप परीक्षेची माहिती आणि त्याचे स्वरूप पाहणार आहोत. चला तर मग 5वीच्या मित्रांनो, स्कॉलरशिप ही परीक्षा 300 गुणांची असते, ज्यामध्ये 150-150 गुणांचे 2 पेपर असतात. पहिल्या पेपरमध्ये प्रथम भाषा आणि गणित यात भाषेचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी तर गणिताचे 50 प्रश्न 100 गुणांसाठी विचारले जातात. तसेच पेपर 2 मध्ये सुद्धा पेपर 1 सारखेच इंग्रजीचे म्हणजेच तृतीय भाषेचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी तर बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न 100 गुणांसाठी विचारले जातात. चला तर मग पाचवीच्या मित्रांनो, आज आपण स्कॉलरशिप परीक्षेत जे 4 विषय आहेत त्या 4 विषयांचा अभ्यासक्रम ओघवत्या स्वरूपात पाहू. मित्रांनो, पहिला विषय मराठी, यामध्ये शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, यामध्ये काय काय विचारले असते? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडे, अलंकारिक शब्द, जोड शब्द, नंतर भाषाविषयक सामान्य ज्ञान, यामध्ये कोणत्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत, कोणत्या कवितेचे कवी कोण आहेत असे विचारले जाते. नंतर कार्यात्मक व्याकरणामध्ये लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग, शब्दांच्या जाती, नंतर भाषेचे व्यवहारात उपयोग, म्हणी, वाक्यप्रचार, संवाद अशा प्रकारे विचारले जातात. यानंतरचा विषय गणित. मित्रांनो, गणितामध्ये संख्याज्ञान, यामध्ये आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह, देवनागरी संख्याचिन्ह, रोमन संख्या, नंतर समसंख्या, विषम संख्या, सहमूळ संख्या असे प्रश्न विचारले जातात. यानंतर संख्यांवरील क्रिया, त्यामध्ये गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, <clears throat> त्यांची उदाहरणे, नंतर संख्यांचे विभाजक, त्यांच्या विभाज्यतेच्या कसोट्या, यानंतर व्यवहारिक गणित, नफा, तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज, यानंतर कोन, त्यांचे प्रकार, क्षेत्रफळ, परिमिती, आकृतिबंध, त्रिमिती वस्तू व घडणी, नंतर चित्रालेख असे प्रश्न विचारले जातात.
मित्रांनो, तसेच अपूर्णांक, त्यावरील 4 मूलभूत क्रिया, नंतर स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, मापन, दिनदर्शिका, कालमापन असे प्रश्न गणितामध्ये विचारले जातात. मित्रांनो, यानंतर भाग 2, यामधील पहिला विषय आहे इंग्रजी. त्यामध्ये लेटर्स ऑफ अल्फाबेट, नंतर वोकॅबलरी म्हणजेच शब्दसंपत्ती, त्यामध्ये rhyming words, antonyms, synonyms, homophones, dictionary skills, नंतर punctuation marks, numerical information, creative thinking, जसे की solving riddles with the given clues, stock expressions जसे की ग्रीटिंग्स, मेकिंग रिक्वेस्ट, नंतर adjectives, verbs, articles, prepositions, singular and plural असे प्रश्न विचारले जातात. भाग 2 मधील दुसरा विषय बुद्धिमत्ता. यामध्ये आकलन, वर्गीकरण जसं की शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, नंतर क्रम ओळखणे, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका, संख्यांची मालिका, यानंतर तर्कसंगती व अनुमान, नंतर प्रतिमा जसं की आरशातील व पाण्यातील प्रतिमा, समसंबंध, नंतर समान पद ओळखणे, कूट प्रश्न, रांगेतील स्थान, दिनदर्शिका, वेन आकृती, नंतर दिशा. यानंतर मित्रांनो, गटाशी जुळणारे पद जसं की शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, सांकेतिक भाषा, भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.